नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण मान तालुक्यातील Naravane या गावी आलेलो आहे. Naravane गावात हा केव्हा सोहळा सुरू झाला, कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, अशी विविध माहिती आज आपण नरवणेकर ग्रामस्थ आणि भाविकांच्याकडून घेणार आहोत.
पाट पेलोनी अपार सर्व औषधीचे आगर भरीत असे मी. ऐसे सस्याधिका सकळा तरी धान्य जाती सुकाळा हे अन्नद्वारा जिवाळा होत जाता. आणि पदविले अन्न तरी कैसे कैसे जीवा येणे चिरोणी समाधान. राबलं पाहिजे. मग ग्राम स्वच्छता अभियान राबवायचं, मीटिंग घेतली, सगळी माणसं बोलवली, सुरुवात कुठनं करूया, कोण म्हणलं पहिल्या हातात झाडू घेऊया, झाडलोट करूया, कोण म्हणलं अमकं करूया, कोण म्हणलं तमकं करूया. तर सरपंच जरा हुशार.
अरे माऊली,
रामकृष्ण हरी.
माऊली तुमचं नाव काय?
माझं नाव अरुण निवृत्ती काटकर, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक.
एक सांगा माऊली, आपलं Naravane गावाची काय माहिती आहे?
आमचा Naravane गाव, या गावाला आमच्या एक गाव एक गणपतीचा एकशे पंच्याहत्तर वर्षाची परंपरा लाभलेली आहे. Naravane आमच्या सर्वेश्वर मंदिर आहे. त्या ग- आमच्या मंदिराला क वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झालेला आहे आणि सालाबादप्रमाणे दरवर्षी यावर्षी पन्नास वर्ष झाली आहेत आमच्या हरिनाम सप्ताह पारायण सोहळ्याला सुवर्ण महोत्सव सोहळा संपन्न होत आहे दिनांक आठ ऑगस्ट.
धन्यवाद माऊली. अं, माऊली एक सांगा, अं, पुढे या. माऊली, आपल्या गावात किती वर्षापूर्वी पारायण सोहळा सुरू झालेला आहे?
आमच्या गावात जवळजवळ पन्नास वर्ष, म्हणजे आता ह्या वर्षी पन्नासावं वर्ष आहे, रौप्य महोत्सव आहे. पारायण सोहळा चालू होऊन पन्नास वर्ष पूर्ण झाले आहे.
बर, आता आपल्या जे पारायण सोहळ्यामध्ये दत्ता गोडसे महाराजांची एक प्रतिमा लावलेली आहे आणि भास्कर महाराजांची एक प्रेरणा म्हणून एक प्रतिमा लावलेली आहे.
हा.
अशा दोन महान व्यक्तींच्या प्रतिमा लावलेल्या आहेत. तर Naravane करांचं आणि त्यांचं काय नातं किंवा ऋणानुबंध आहे?
आमच्या गावाला जे वारकरी परंपरा असते त्या वारकरी परंपरेमध्ये देहूकर फड, वास्कर फड, असे आजरेकर फड असे फडांचे नाव आहे. आणि वास्कर फड हा महाराष्ट्रातील एक नंबरचा फड आहे. या फडावरील आमचे जे काय भाविक लोक होते किंवा जुने माळकरी होते ते सर्व वास्कर फडावरील माळक माळकरी असल्यामुळं वास्करांचा जास्त प्रभाव आहे, त्यामुळे त्यांची प्रतिमा लावली जाते. आणि दत्तात्रय गोडसे महाराज म्हणाल तर ते जवळजवळ आमच्या गावी वीस ते पंचवीस वर्ष एक व्यासपीठ चालक म्हणून राहिले होते. ते होते आंबेजोगाईचे, म्हणजे आंबेजोगाईजवळ धानोरा तालुका, धानोरा गाव आहे तेथील होते. त्यांनी पण जवळजवळ पंचवीस वर्ष व्यासपीठ सांभाळलं होतं. त्यांनी भरपूर असं योगदान या Naravane गावासाठी दिलं दिलं होतं. ते मंदिर आहे ना, त्यांची संकल्पना सुद्धा त्यांचीच होती. मंदिर कसं असावं ही संकल्पना त्यांचीच आहे,
अं, गोडसे महाराजांचे.
गोडसे महाराज
आणि पन्नास वर्षापूर्वी जे लोकांनी अं, जे काही अं, मूळ लावलं आपलं ह्या रोपट्याचं, काही लोक आठवणीतले आहेत का ते?
हा आहेत ते.
बर,
ज्या वेळेला आमच्या Naravane गावच्या पारणाची सुरुवात झाली त्यावेळेला प्रथम अं, खातगुण आप्पा, आपलं खातगुणकर आप्पा म्हणजे पांडुरंग आप्पा हे त्यांचं नाव होतं. त्यांनी लावंड आडनाव होते त्यांचं. त्यांनी या पारायणाची सुरुवात केली. सुरुवातीला व्यासपीठ त्यांच्याकडे होतं. त्यावेळी पवार गुरुजी विसापूरकर वगैरे होते त्यांच्या जोडीला. त्यांनी काही वर्षी व्यासपीठ चालवलं. त्याच्यानंतर आमच्या गावचेच सदाशिव महामुने यांनी काही वर्ष व्यासपीठ चालवलं. त्यांच्यानंतर दत्तात्रय गोडसे महाराज आणि गोडसे महाराजांच्या निधनानंतर पुन्हा सुधाकर शेळके हे लासऱ्याचे होते, त्यांनी काही वर्ष व्यासपीठ चालवलं. आणि त्याच्यानंतर आता आमचे हे वसंत महाराज आर्वीकर यांच्याकडे व्यासपीठ आलेलं आहे.
धन्यवाद माऊली.
पारायण सुरुवातीचे दोन लोक आहेत.
अं, आपले जे आता पन्नास वर्ष तुम्ही सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करत आहात, तर तारखेवाईज कार्यक्रम कसे आहेत त्यांचे?
शुक्रवार दिनांक आठ ऑगस्टला इथं हरिभक्त पारायण ऋषिकेश महाराज वास्कर आबासाहेब पंढरपूर यांचं कीर्तन आणि प्रवचन सेवा झाली मठाधिपती जयराम स्वामी वडगावचे विठ्ठल स्वामी महाराज. ह्या कार्यक्रम म्हणजे सकाळी चार ते सात आकरा असतो, नंतर वाचन असतं सकाळी सात ते बारा, दुपारी दोन ते चार, त्याच्यानंतर हरिपाठ प्रवचन, त्याच्यानंतर हरिपाठ, त्याच्यानंतर कीर्तन.
बर बर, कीर्तन आणि प्रवचनकारांची तारखेवाईज काय त्यांची नावं सांगा की.
त्या आठ तारखेला आठ तारखेला ऋषिकेश महाराज वास्कर पंढरपूर यांचं कीर्तन व विठ्ठल स्वामी महाराज यांचं प्रवचन झालेलं. नऊ तारखेला हरिभक्त परायण बापूसाहेब महाराज देवकर, तुकाराम महाराज गोडसे यांचं कीर्तन व
नऊ दहा तारखेला असेल.
दहा तारखेला हरिभक्त पारायण योगेश महाराज यादव तुळशी यांचं कीर्तन झालेलं आहे. अकरा तारखेला हरिभक्त पारायण माधव महाराज नामदास संत नामदेव महाराजांचे सोळावे वंश यांचं कीर्तन झालेलं आहे. बारा तारखेला उमेश दशरथे महाराज यांचं कीर्तन झालेलं आहे. आज तेरा तारखेला हरिभक्त परायण पांडुरंग महाराज घुले अध्यक्ष गाथामूर्ती देहू यांचं कीर्तन आहे. आणि त्या चौदा तारखेला हरिभक्त परायण योगेश महाराज राऊत यांचं कीर्तन होणार आहे. पंधरा तारखेला हरिभक्त परायण नारे ज्ञानेश्वर महाराज गोपन पंढरपूर यांचं कीर्तन होणार आहे व सोळा तारखेला काल्याचं कीर्तन हरिभक्त परायण बंडा तात्या कराडकर महाराज यांचं कीर्तन होणार आहे. ते ते संस्थापक आहेत व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. काल्याच्या कीर्तनात भव्य दिव्य अशी गावातून शोभयात्रा मिरवणूक निघते. नंतर दहीहंडीचा कार्यक्रम होतो. संध्याकाळी महाप्रसादाचं आमचं ज्योतिर्लिंग क्रीडा मंडळ नरवणे यांनी महाप्रसादाचं आयोजन केले आहे. त्यानंतर कार्यक्रम समाप्त होतो.
धन्यवाद माऊली. अं, माऊली तुमचं नाव काय?
गौरीहर सुदाम काटकर.
बर, आपल्या जे आता पन्नास वर्षाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ कसा झाला पहिल्या दिवशी?
पन्नास वर्षापूर्वी मी पहिला वाचक.
शुभारंभ म्हणजे आज आज त्या दिवसाचा कार्यक्रमाचा शुभारंभ कसा झाला आपला?
हा, मिरवणुकीने झाला, म्हणजे गावातून दिंडीची प्रदक्षिणा केली आणि नंतर प्रदक्षिणा करून इथं जे केलं म्हणजे बाबा ज्ञानेश्वरीचं हे केलं.
बर.
आम्ही ज्ञानेश्वरी काय केलं पूर्ण आता असं केलेलं आहे की प्रत्येक जो वाचक आहे त्याला नवीनच ज्ञानेश्वरी आणि त्यांना सप्रेमच भेट द्या अशी ज्ञानेश्वरीच आणलं.
बर. बर.
ज्ञानेश्वरी वाचून व्यासपीठ तयार करून आम्ही सुरुवात केली.
बर, सौ कुणी दिले ह्या सगळ्या ज्ञानेश्वरी?
ज्ञानेश्वरी आमचे सूर्यकांत शंकर काटकर
त्यांनी जेवढे वाचक आहेत त्या सर्व वाचक
आहेत. किती पाचशे वाचक झाले तरी त्यांचे हे आहे, देणार आहे सर्वांना ज्ञानेश्वरी मोफत.
जे काय जे काय होतील ते सर्वांना. धन्यवाद माऊली. अं, माऊली तुम्ही या पुढे. अं, पारायण अं, पन्नास वर्ष सुरू आहे, काय आठवण एखादी सांगचाल पन्नास वर्षातल्या प्रवासातली? अगोदर तुमचं नाव सांगा.
माझं नाव नानासाहेब रामाडे पाटकर. पारायण चालू झाल्यापासून त्या गावात व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेऊन आलेला आहे पारायण. त्यामुळे काय झालं, गावातील व्यसनानी काय लोक जे होती, मुलं लहान मुलं आणि प्रौढ माणसं, या पारायणमुळं बहुतांशी या गावाला फरक पडलेला आहे आणि माणसाच्या वागणुकीमध्ये बोलण्यामध्ये फरक पडलेला आहे, पारायणामध्ये फरक पडलेला आहे.
अं, धन्यवाद माऊली. अं, तुम्हाला अजून एक प्रश्न पुन्हा विचारतोय की तुम्ही मगाशी बोलताना म्हणजे तुमचं नाव सांगा.
गौरीहर सुदाम काटकर.
बरं, एक सांगा, अं, तुम्ही सांगत होता की पहिला मी वाचक आहे ह्याचा,
हा, आम्ही सोळा जणांनी म्हणजे आमचं चालू केलं. आमचं त्यावेळेला असं झालं, आम्ही भजनात सगळी पोरं पोरं होतो.
कसा प्रसंग होता म्हणजे ते काय कारण आलं मनात की आपण सगळं?
आणि आम्ही भारुडी भजनाचा कार्यक्रम करायचो, असं लांब लांब जायचो भारुडी भजनाला.
बर.
आणि आम्ही एकण्याला कार्यक्रम असताना आम्हाला तिथं विसापूरचे पवार गुरुजी आणि खातगुणकरचे आप्पा लावंड आप्पा हे भेटले आणि ते म्हणले तुम्ही पारायण चालू करा, पारायणासारखं पुण्य कशात नाही. मग आम्ही तर आमचे सदाबापू दादाबुवा हे आमचे ज्येष्ठ किसन पुजारी, हे आम्ही प्रस्ताव मांडला. त्यावेळेला आम्ही तिकडच्या जुन्या विठ्ठल मंदिरात होतो, त्यावेळेला हे मंदिर नव्हतं.
नव्हतं
त्या मंदिरामध्ये आम्ही सोळा जणांनी पहिल्यांदा चालू केलं हे पारायण पहिलं.
आणि आज पन्नास वर्ष पण.
आज पन्नास वर्षापर्यंत मी आहे इथे.
धन्यवाद माऊली. माऊली तुम्ही या पुढे.
या.
नाव सांगा तुमचं.
विक्रम काटकर.
बर, माऊली एक सांगा, आता हे तुम्हाला पारायण दिसतंय, काय वेगळं दिसतंय इथं?
काय ते हे झाले, पन्नास वर्ष झाले, मग सोळाच्या कारणानं आम्ही सगळं हरिनाम सप्ताही चालू केला, काकडा बिकडा सगळं असं एवढंच आम्हाला हे आहे वेगळं पण.
वेगळं पण आहे. धन्यवाद माऊली.
आतापर्यंत तुम्ही जे मुलाखती आम्ही युट्यूबला बघितल्या, धामणीची बघितली, वावरेची बघितली, पण असं मानता आलं तर आम्हीच आहे असं पन्नास वर्ष. तुम्ही जे मुलाखती घेतल्या छत्तीस आहे, कोण पस्तीस आहे, मी बघतोय मुलाखती.
बरोबर आहे. खूप चांगलं खर तर माऊली तुम्ही चांगला मुद्दा मांडलेला आहे. खर तर तुमच्या तुम्हाला पन्नास वर्ष होत आहेत, काही जणाला चोवीस होत आहेत, काही जण अडतीस झाले, काही जणांना छत्तीस झाले, ते म्हणजे काही जणांना बारा झालेत, काही जणांना तर हे मूळ कुठेतरी रुजत चाललेलं आहे. म्हणजे एक गाव एक गणपतीची योजनेचे कुठेतरी हे होत आहे आणि एक चांगली गोष्ट हळूहळू पोहोचत आहे. तुम्ही चांगला मुद्दा मांडलेला आहे. धन्यवाद माऊली. आता आपण या पुढे. माऊली नाव सांगा तुमचं.
मोहन रघुनाथ काटकर.
बरं, काय करता तुम्ही?
मी सेवानिवृत्त A P F A P
AP म्हणजे सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक. बर, आता सगळे तुम्ही तर प्रशासनात काम केलेलं आहे, पोलीस म्हणून काम केलेलं आहे. खरं तर पोलीस आणि आध्यात्मिक हे क्रॉस कनेक्शन आहे, तरी पण तुम्ही आज पारायणाकडे वळलाय, काय भावना आहे म्हणून?
बरोबर. आध्यात्मिक भावना आहे.
म्हणजे माळ वगैरे घातली का तुम्ही?
नाही.
नाही, तरी पण भावना आध्यात्मिक आहे. काय सांगचाल मग?
पन्नासावं वर्ष आमच्या गावामध्ये आनंदाला साजरा होतोय, त्यात आम्ही सहभागी झालो.
बर,
सर्वांच्या संमतीने झालो,
सर्वांच्या सहभागाने हे.
सहभागाने झालो.
धन्यवाद माऊली. माऊली तुमचं नाव काय?
सलाउद्दीन शेखलाल गांधी.
डांगे.
हम्म.
काय वाटतं आज हे पारायण सोहळा बघितल्यानंतर तुम्हाला?
काय नाही, मला बरं वाटतं, म्हणजे एकदम बरं वाटतं.
बरं वाटतंय?
हा, सर्व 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 समभाव, धर्म समभाव असं वाटतं मला.
आपल्या गावात पन्नास पारायणाच्या निमित्तानं.
हा.
धन्यवाद माऊली.
अं, या माऊली, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शंकरराव रामारी मोहिते.
मोहिते. बरं, काय नोकरी, रिटायर काय?
मी मुंबईला सर्व्हिसला होतो, रिटायर झालो माझा डॉक्टर.
कशात? बर, आज पारायण सोहळ्याच्या निमित्तानं काय सांगताल तुमच्या मुंबईकरांना?
सर्व लोकांना एकत्र करून सुवर्ण महोत्सव मोठ्यात मोठा कसा साजरा करता येईल यासाठी खूप प्रयत्न करून असा उत्सव तयार झालेला आहे.
धन्य
जास्तीत जास्त लोकांना सगळ्यांना समाविष्ट केलेला आहे.
धन्यवाद माऊली. मावशी, अं, तुमचं नाव काय?
बोला. इंदिरा सोपान काटकर.
काटकर.
हा.
आता तुम्ही पारायण वाचताय, ज्ञानेश्वरी वाचताय, कीर्तन भजनाला येता का नाही?
हो.
येता?
हा.
दररोज येता?
हो.
मग काय मिळतं ह्याच्यात येऊन इथं?
ज्ञान मिळतं.
कसलं ज्ञान?
भजनी म्हणजे दे- देवाबद्दलची आस्था, देवाबद्दलचं ज्ञान, देवाबद्दलची एक भजन करण्याची प्रवृत्ती निर्माण होते.
हे ज्ञान मिळतं.
हा.
धन्यवाद अं, मावशी. अखंड हरिनाम सप अखंड हरिनाम सप्त्याची अं, व्यासपीठ चालक म्हणून ज्यांनी जबाबदारी घेतलेली आहे ते व्यासपीठ चालक अं, आपल्या Mandesh Bhushanशी बोलणार आहेत. माऊली, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
रामकृष्ण हरी. मी वसंत महाराज आर्वीकर. नाव सांगायचं झालं तर वसंत बाळकृष्ण, मुक्काम पोस्ट आर्वी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. गेली पाच वर्षे मी या गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायणासाठी होते, वाच वाचनासाठी. अं, ज्या वर्षी मी इथं पहिल्यांदा आलो, म्हणजे कोरोना नंतरचं ते पहिलं पारायण होतं. आल्या आल्या मी पहिल्यांदा विचारलं की कोरोनामध्ये तुमचं पारायण चालू होतं का? तर अतिशय अभिमानानं त्या ग्रामस्थांनी सांगितलं की या कोरोनाच्या इतक्या अं, भयानक काळातही आम्ही या का- कार्यक्रमामध्ये खंड पडू दिला नाही. पाचच माणसांनी का होईना मंदिरात बसून आम्ही ज्ञानेश्वरी वाचली आणि मला अतिशय आनंद झाला. आणि असं चांगलं प्रेमळ गाव मिळाल्याचा मला मनस्वी आनंद आहे. अं, इथं वाचकांची संख्या अगदी लक्षणीय असते, त्यामध्ये खास करून महिलांची संख्या अतिशय लक्षणीय आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ज्ञानेश्वरी वाचता वाचता आम्ही ज्ञानेश्वरी समजून घेण्याचा प्रयत्न करतो. अं, वाचन झालं की थोडंसं विवेचन, पुन्हा वाचन, पुन्हा विवेचन या पद्धतीनं वाचन आमचं चालू आहे. आणि बहुतांश वाचक ज्ञानेश्वरी समजून घेण्याचा प्रयत्न करतात, या गोष्टीचा मला मनस्वी आनंद.
धन्यवाद माऊली. अं, तुझं नाव काय?
माझं नाव पूजा पांडुरंग टाकळे.
तुझ्या पांडुरंग काटकर. अं, किती शिकते तू?
मी आता एम ए माझी कंप्लीट झाली.
कुठल्या विषयातनं केले?
हो.
तर तू माळ पण घातलेली आहेस, काय कारण आहे?
जर ईश्वर प्राप्ती करायची असेल, आपण ह्या जन्मात आलोय, आपल्याला त्या दिशेने जायचं असेल तर मला अध्यात्म हा सगळ्यात अं, चांगला मार्ग वाटला.
बर.
आणि इथं जे सुख आहे ना ते कुठेच नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
बर, आता एक सांग, अं, तुझ्या कॉलेजच्या मैत्रिणी ना काय सांगशील? आता कॉलेज पण एम ए करते, काय सांगशील तू?
म्हणजे हे जे आध्यात्मिक जे सुख सुख आहे ते दुसरीकडे कुठेच नाही भेटणार आपल्याला. इथं जे समाधान आहे, इथं जे ईश्वर प्राप्तीचा मार्ग आहे तोच सर्वस्व शेवट आहे तोच आयुष्यात. दुसऱ्या कुठल्या गोष्टीत ही नाही भेटू शकत हा आनंद किंवा हा परमात्मा.
धन्यवाद.
आजी या इकडे पुढे, तुम्ही उभा राहा. आजी उभं राहा. काय पारायणात सहभागी झालाय?
सहभागी झाली पूर्वीपासून आमच्या गावाला ही वळणच आहे.
बर.
सगळ्यांनी, लहान मुलांनी, बायकांनी, म्हाताऱ्या माणसांनी, तरण्यांनी, सगळ्यांनी ते परमार्थ त्याचा लाभ घ्यायचा.
बर. बर.
पर इथं बऱ्याचशा योजना होते त्या महिलांचं भजन चालतं, काकडा चालतो, सगळं म्हणजे व्यवस्थित असतं. इथं आल्यावर आम्हाला समाधान मिळतं.
बर.
आमचं घराकडे लक्ष लागत नाही, मंदिराकडेच लागत.
खरं सांगताय?
खरं सांगतो.
बर, नाव काय तुमचं?
माझं नाव जनाबाई दादा काशी.
वाचायला येतं का?
येतो की.
कितवी झाले शिक्षण?
तिसरी.
धन्यवाद आजी. अं, आजी अं, रामकृष्ण हरी. नाव काय तुमचं?
गोदाबाई.
गोदाबाई शंकर. ह्या वयात ज्ञानेश्वरी वाचताय?
मी चालू झाल्यापासून वाचून घरी
पारायण सुरू झाल्यापासून घरी वाचत होता आणि आज पन्नासाव्या वर्षात तुम्ही इथे याला आनंद मिळाला.
घरी हा आणि तिथं आले.
माऊलींची कृपा ना. धन्यवाद माऊली. अं, ताई नाव काय तुमचं?
शारदा उत्तम काटकर.
बर, जोरात बोला.
शारदा उत्तम काटकर.
बर, नोकरी अं, काय गृहिणी काय आहे? काय म्हणून?
जिल्हा न्यायालयात
अधीक्षक नोकरी करत. मग हे कसं म्हणजे अं, पारायणाकडे आज आलाय तुम्ही?
गावातले सासूबाई सासरे सगळे धार्मिक प्रवृत्तीचे आहेत, सगळे माणसं ज्ञानाचा वसा किंवा सर्व जे आहे ना सर्व प्रेमळ लोक.
सगळे माळकरी,
गावातील सुद्धा आमचे जे बंधू आहे सर्व महिलांकडे आपुलकीने, श्रद्धेने.
मग ज्या महिला आता नोकरी करतायत त्या महिलांना काय सांगताल, किंवा ज्या महिला रिटायर झालेल्या आहेत त्यांना तुम्ही काय सांगताल?
हो,
तुमचा
थोडं आपण जेव्हा आपल्याला थोडा वेळात वेळ मिळेल तेव्हा धार्मिक कार्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे, कळलं पाहिजे. आणि आपण आपल्या पुढच्या पिढीला हा जो ज्ञानाचा वसा आहे किंवा जे आपल्या गावात झालं पुढे आपले ही जी पिढी आहे आपण पुढच्या पिढीला सुद्धा ते वसा आहे तो आपण पुढे पास केला पाहिजे, दिला पाहिजे.
दिला पाहिजे. धन्यवाद. या पुढे. अं, नाव सांगा तुमचं.
कुसुम सुखदेव काटकर.
कुसुम सुखदेव काटकर. माळ घातली तुम्ही? काय कोणी सांगितली म्हणून का?
नाही नाही, आमचे हे गोडशे महाराज आहे ना, त्यांनी घातलेली आम्हाला पहिले गुरु महाराज.
पहिले गुरु गोडसे महाराज ज्यांची आज आपण प्रतिमा लावून
गोडशे महाराज हा त्यांची.
काय बदल वाटला का काय माळ घातल्यानंतर?
हो, मस्त, खूप मानसिक समाधान मिळते हो.
माळ घातल्यानंतर. धन्यवाद अं, मावशी. माऊली या पुढे इकडं.
तुम्ही तुम्ही
अं, नाव काय तुमचं? जोरात बोला.
अपर्णा पांडुरंग काटकर.
बरं, आज काय सगळ्या महिला बघितल्यानंतर काय कसं काय वाटतंय पारायणाचं?
समाधान वाटतं, नेहमीपेक्षा जास्त महिला होत्या.
म्हणजे सगळ्या उत्स्फूर्तपणे आज स- सहभाग आहे. काय सांगताल महिलांना तुम्ही? आता आजचं पारायण संपलेलं आहे, भविष्यात ज्ञानेश्वरी वाचा, काय सांगताल?
दरवर्षी असंच संख्या पाहिजे आणि अशी त्याच्यापेक्षा जास्त.
अशी पण काम कुणी करायचे हा त्यांच्या प्रश्नाचं उत्तर आहे का तुमच्याकडे?
काम तर करूनच यायला लागणार ना. ज्याला परमार्थ करायचं त्यानं काम तर बघून हे केलंच पाहिजे.
धन्यवाद. अं, इकडे या. अं, या इकडे. अं, तुम्हाला अजून एक प्रश्न पुन्हा विचारतोय. प्रश्न असा आहे की अं, पन्नास वर्ष आपल्या अं, प्रवचन म्हणजे अखंड हरिनाम सप्त्याला झालेला आहे, तर आपल्या गावामध्ये कीर्तन प्रवचनकार आहेत का? म्हणजे जुने असतील, नवीन असतील, काय त्यांचे नाव आहे ते?
आहेत की मनोहर अं, खेमा काटकर आमचे सर कीर्तन करतात, प्रवचन करतात.
बर. हा. बर. बर.
अजून एक दोघं आहेत अजून.
काय नाव आहे ते त्यांची काय?
अं, शंकर ब- शंकर बाबुराव काटकर, ते पण कीर्तन प्रवचन करतात.
शंकर बाबूराव काटकर,
हं? आणि हा त्या काय नाव, अंजली पिसाळ, ती स्वतः कीर्तन वगैरे करते. आणि आता आमचे जे नवीन ह्यांनी बाल केंद्र मनुसरांनी काढले, त्यात बऱ्याच बालसंस्कार मध्ये मुली मुलं आता लहान लहान सुद्धा कीर्तन करायला लागले.
बर. बर, म्हणजे आपल्या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये पारायण सुरू झालेलं आहे, म्हणजे पन्नास वर्ष आणि या कालावधीचं फलित म्हणून आपल्याकडे काही प्रवचन कीर्तनकार पण गावात निर्माण झालेले आहेत.
हो, झाले, तयार झाले.
चांगली गोष्ट आहे. अं, अजून एक प्रश्न आहे, अं, या तुम्ही पुढे. अं, पन्नास वर्षातला का जो प्रवास झालेला आहे आपला अखंड हरिनाम सप्त्यातला, काय बदल जाणवतो का गावामध्ये?
गावामध्ये म्हणजे पहिले काय होत लोक थोडं अज्ञान लोक होते, त्या पारायणामुळं लोकांच्या मनावर परिणाम झाला. त्यामुळे काय अंतर जे एकमेकांचे काय हेवेदावे वाटते ते म्हणजे विसरून गेले. हरिनाम नामाचं मार्ग
हा बदल जाणवला.
बदल झाला पाहिजे.
धन्यवाद.
संस्कृत फरक पडले, वागण्यावर पडल्यात, विचार फरक पडला.
विचारात विचारात फरक विचारात फरक पडलेला आहे.
हो हो विचार फरक
मुंबईत या माऊली, तुम्ही पुढे या, या पुढे पुढे या. अं, माऊली, अं, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
एकनाथ शिवराम काटकर.
बरं, आज तुम्ही पारायणाला बसलाय वाच वाचायला ज्ञानेश्वरी, काय म्हणत भावना आहे, काय वाटतं तुम्हाला?
आनंदी आनंद.
आनंद आनंद. नोकरी सर्व्हिस काय करता?
मी अग्निशामक दलात दुय्यम अधिकारी अधिकारी.
होता, मग आता इकडे पारायणाकडे वळला का? मनात नाला आपलं गाव आहे, चला पारायण तरी करूया. धन्यवाद माऊली.
आमच्या गावात साठ टक्के लोक माळकरी आहेत. असं जे मुंबईकर वगैरे आहेत का नाही, सर्व माळकरी मंडळी आहेत, साठ टक्के गाव.
आणि जुन्या काळात तुम्ही ज्यावेळेला पारायण सुरू झालं पन्नास वर्षापूर्वी, त्यावेळेला किती होती माळकरी?
एक वीस टक्के, म्हणजे चाळीस टक्क्याचा फरक पडला.
आणि म्हणजे वाढायला लागलेला आहे, म्हणजे हा पन्नास वर्षातला फरक म्हणावा लागेल. धन्यवाद माऊली. या, नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
सुमन प्रल्हाद.
सुमन प्रल्हाद काटकर. काय शेतात काम करता का नोकरी काय करता?
शेतात काम.
शेतात काम करता.
हो.
मग कसा वेळ काढला इकडे याला?
तर ही गावची परंपरा आहे, आम्ही एवढ्या वर्षाच पारायण करतोय म्हणजे वेळ काढायची काय?
हो की, पण ते कामाने पारायण संघ आलं तर
हा, हे काम असू दे, त्याच्यात आहे असं म्हटलं का नाही सगळं तिथं ठेवायचं.
काय सांगचाल आता ज्या घरी महिला आहेत, म्हणजे वेळ न असून सुद्धा येत नाही, त्यांना काय सांगताल पारायणाचे?
कसं आहे माहिती आहे का, ह्या गावची परंपरा आहे ना, ते महिलांना सांगायची गरजच पडत नाही. कसं आहे माहिती, ह्या गावाची भूमीच तशी आहे की माणूस ना जे पारायण चालू झालं का नाही सगळं इसरून ह्या ठिकाणी येतं. का तर सगळा लाभ इथं मिळतो, ते कुठे मिळत नाही. म्हणून ना सगळं सोडून येते. आता कुणाला सांगायची गरज नाही. एवढ्या माऊली येते का नाही ह्यांच्या घरी कोण सांगायला गेलं का तरी सांगून कोण येत नाही. पण सांगितल्याच्या नंतर ह्या वर्षी अंतरी ओढ आहे, अंतरी ओढ आहे.
अंतरी
मग भजन मालिका होती, भजन असतं की घरोघरी ज्ञानेश्वर यायच्या, पूर्ण सगळं ग्रंथ आहे प्रत्येकाच्या घरी.
म्हणजे इतर
कीर्तनाला आली तर विचारतात कोणाकोणाच्या घरी कीर्तन होती मालिका आहे का? प्रत्येक जण हात वर करतो, त्याला विशेष म्हणतात.
धन्यवाद. सांगा पहिल्यांदा,
नाव विलास मित्रा मामा.
माळकरी आहे तुम्ही, काय सांगताल पारायणाच्या निमित्तानं?
पारायणात म्हणजे पाठीमाग पन्नास वर्षापूर्वी पारायण विठ्ठल मंदिरात चालू झालं जुन्या लोकांना.
बर बर हा हम्म
आता आमचं काका म्हणजे चुलती होती आणि फाजूरकर आप्पा वगैरे पवार गुरुजी वगैरे आले त्यांनी ती सुरू केलं.
बर, सुरू केलं.
त्याला आज म- माझं वय त्यावेळेला सर्वसाधारण सोळा ते सतरा वर्षाचं असेल, कारण मी घरी येऊन मला आता सात आठ वर्ष झाली संस्थेतून.
बर,
त्यामुळं आता अतिशय आनंद वाटतो. आणि काय आमच्यात म्हणजे गावात सुद्धा काय लोक चांगले आहेत, म्हणजे कसं चांगले आहे, काय किरकोळ काम आहे.
आहेत म्हणजे पारायणाचा पर परिणाम झालेला आहे आपला.
पारायण परिणाम असा अतिशय आनंद होतो. हा पन्नासावा महोत्सव आनंद वाटतो.
अं, धन्य धन्यवाद माऊली.
एक गोष्ट राहून गेली हे सांगायची, ही कुठं आमचं म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह,
हा बोला की.
हा.
अखंड.
म्हणजे आमचं आमचे सात नऊ दिवस सात दिवस जे पारायण असतं त्यात विना खाली ठेवला जातो अखंड.
हा,
आणि आमच्या गणपतीला सुद्धा तेरा दिवस
म्हणजे वारकरी संप्रदायात आपलं गाव जास्त आहे,
हो अखंड अखंड म्हणजे ठेवला जात नाही अजिबात. त्या दिवशी चालू पारायण ह्या ज्या दिवशी समाप्ती दिवशीच विना उतरला जातो.
खाली ठेवला जातो,
आणि गणपतीला सुद्धा गणपती बसले, गणपती विसर्जना दिवशीच विना ठेवला जातो, तोपर्यंत अख्खं गाव ते विना घेत.
ठेवला जातो, गाव घेतात.
हा.
माऊली, अरे रामकृष्ण, अरे तुझं नाव काय रे?
रुद्राक्ष सुरेश बोबडे, परळी वैजनाथ.
गाव कुठलं तुझं? तिकडून इकडे आलाय?
हा, आळंदीला असतो.
आळंदी, मान देशातल्या मान तालुक्यातल्या नरवणे.
हा, चांगलं आहे, खूप मस्त वाटते पारायण.
कस काय येण्याचं?
मोहिते महाराजांमुळे आलो मी.
मोहिते महाराजांच्या मुळे आलाय.
हा, चांगलं वाटलं, खूप सुंदर नियोजन आहे, एकदम भारी वाटलं मला.
कस काय वाटलं तुला हे पारायण बघितलं? वेगळं पण काय तुला दिसलंय इथं?
वाचक खूप चांगले आहेत, ज्ञानेश्वरी वाचायले, होळीचा अर्थ समजून घ्यायले, महाराज चांगले आहेत खूप.
धन्यवाद माऊली. अं, तुमचं नाव सांगा की.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
माझं माहेरचं नाव प्राजक्ता विठ्ठल काटकर. माझं सासरी नरवणे, सासर खबालवाडी, खटाव तालुका, खटाव तालुका.
माहेर कुठलं आहे आणि सासर? खटाव तालुक्यातली का कर? बर, मग काय तुम्ही आता तुमच्या
मी या पारायण सुवर्ण महोत्सवासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि मला या पारायण सोहळ्यासाठी आमच्या तिकडून पण प्रोत्साहन आहे. तिकडचे सर्व वारकरी संप्रदाय आहे आमच्या घरात.
आणि इकडे
इकडे पण माझे पप्पा वारकरी आहेत सगळे आणि
इकडे सासरे कोण कोण आहेत वारकरी?
सगळे म्हणजे माझे सासरे, आई, माझे मिस्टर सगळे वारकरी आहेत.
सगळे वारकरी. मग काय सांगचाल आता तुम्ही सगळ्यांना?
आणि त्यामुळे मी पण आता लग्न झाल्यानंतर मी माळ घातलेली आहे. आणि महत्वाचं म्हणजे इथे आम्हाला माहेरी आध्यात्मिक क्षेत्रात येण्याची ओढ म्हणजे आम्ही पहिले बालसंस्कार शिबिर आमच्या गावात मनोहर काटकर सर यांनी राबवलेलं होतं आणि त्या क्षेत्रानुसार आम्हाला हळूहळू आध्यात्मिक मार्गाची ओढ लागली आणि त्यानुसार आम्ही इथे येऊन खूप म्हणजे इच्छा होती मनात की एक दिवस माळ घालावी, माझ्या मनात इच्छा होती आणि ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. आणि त्याच ठिकाणी मी मग आज पहिला सुवर्ण महोत्सव आहे म्हणून या ठिकाणी मी इथे आलेले आहे. आणि हरिनामाची ही म्हणजे आपण जर जीवनात येऊन काय करणार आहे तर प्रथम सर्वत्र ते हरिनाम आपलं अखंड राहावं म्हणून प्रत्येकाने काय हरिनाम केलं करणं गरजेचं आहे.
हरिनाम घेणं गरजेचं आहे.
देवाचं नाम घेतल्याशिवाय काही या ठिकाणी.
माहेरवाशी म्हणून आलेले.
माहेरवाशींना कारभाऱ्यांनी माळ घातली का?
हा हा माळ आहे,
नाही तर ते राहायचे आणि सगळ्यांनी घालायचं असं नाही. नसले तरी हा नसले तरी या निमित्ताने सांगा त्यांना.
सर्वांची माळ आहे, सर्वांची. नाही.
नाव काय माऊली तुमचं?
सुरेश बापू चव्हाण.
सुरेश. एक सांग, आता हे पारायण तुला बघायला मिळालेलं आहे, काय सांगशील
चांगलं वाटते,
जोरात?
चांगलं वाटते. काहीतरी आत्म्याला समाधान मिळावं, परमात्म्याचं साध्य करावं यासाठी
बरं, अजून काय त्यासाठी?
हो, यासाठी पारायण करावं.
धन्यवाद माऊली. तुम्ही काय करता नोकरी?
मी नोकरीला सचिव म्हणून आहे.
बरं, नाव सांगा तुम्ही.
किसन नामदेव चव्हाण.
सचिव पण कशात?
सोसायटी, विकास सेवा सोसायटी, पिंगळी बुद्रुक विकास सेवा सोसायटी.
कुठल्या आता कुठली सोसायटी आहे तुमच्याकडे? बरं, काय काम चालतं तिथं साधारण?
तिथं अ, शेतकऱ्यांना कर्ज वाटप करणे आणि त्यांची वसुली करणे.
बरं, आज ते सोडून आज इकडे काय सहभाग होण्याचं?
ते आमच्या गावचा सुवर्ण महोत्सव कार्यक्रम आणि ज्ञानेश्वरी पारायण.
ते मी आता पहिल्यांदाच पारायण करतो.
म्हणजे पन्नास वर्षात कधीच इकडे फिरकला नाही, पण पन्नास वर्ष पूर्ण करताय.
नाही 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 कधीच नाही. पहिल्यांदाच बघ. हा.
धन्यवाद माऊली, चांगली गोष्ट आहे. पारायणाला सहभागी झालाय
ते सहभागी झाला.
दरवर्षी. अं, नाव काय तुमचं? गाव कुठलं? नरवणे. नोकरी व्यवसाय काय? बर, आता हे पारायण वाचताय, काय सहभागी झालाय?
आवड आहे, आवड आहे.
आवड आहे, वेळेत वेळ काढून.
हो.
अजून काय सांगताल पारायण सोहळ्याच्या निमित्तानं? धन्यवाद. की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
मंगलमूर्ती.
मोरया.